नमस्कार, मी कीर्ती घाग. लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. उन्हाळ्यातील पौष्टिक ड्रिंक म्हणजे ताक. तर जाणून घेऊया आपण ताक पिण्याचे फायदे. उन्हाळ्यात होणाऱ्या समस्यांपासून लांब राहायचं असेल तर उन्हाळ्यातून ताक पिणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, कारण ताकामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, प्रोबायोटिक्स, फॉस्फरस आणि अँटीऑक्सिडंट्स असे घटक जास्त प्रमाणात असतात. रोज एक ग्लास ताकाचं सेवन तुम्हाला निरोगी राहण्यास मदत करेल. ताकातील थंड गुणधर्मामुळे तुमच्या शरीरातील तापमान कमी राहतं आणि त्यामुळे तुम्हाला दिवसभर ताजेतवाने आणि उत्साही वाटेल. त्याचबरोबर उन्हाळ्यात ताक पियाल्याने उष्माघात आणि उष्माघातासारखे आजारही टाळता येतात. उन्हाळ्याच्या ऋतूत अनेकदा शरीरातील पाण्याची कमतरता असल्याने डिहायड्रेशनसारख्या समस्या उद्भवते. अशा वेळी उन्हाळ्यातून डिहायड्रेशनपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी तुम्ही ताकाचे सेवन करू शकता. प्रथिने, कॅल्शियम, व्हिटॅमिन बी सारख्या गुणधर्मांनी समृद्ध ताक देखील आपल्या त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. त्वचा निरोगी ठेवण्यासाठी रोज एक ग्लास ताकाचे सेवन करावे. पोटाचे आरोग्य चांगले राहण्यासाठी ताकाचे सेवन केल्यामुळे जेवलेले अन्न पचनास मदत होते. याचबरोबर ताकात असणाऱ्या लॅक्टिक ॲसिडमुळे आपले पोट नियमित साफ राहते. पोट नियमित साफ राहिल्यामुळे पोटासंबंधीचे आजार व समस्या होण्याची शक्यता कमी होते. आपल्या दैनंदिन आहारात ताकाचा समावेश केल्याने पोटासंबंधीच्या अनेक तक्रारी दूर होतात. ताक प्यायल्याने अपचनाच्या समस्या निर्माण होत नाहीत. ज्या लोकांचे पोट स्वच्छ होत नाही किंवा ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे अशा लोकांनी नियमित स्वरूपात ताकाचे सेवन करावे. ताकामध्ये कॅल्शियम असल्यामुळे ज्यांना हाडाचा प्रॉब्लेम आहे त्यांनी नियमित ताक पियावे, जेणेकरून तुमची हाडं मजबूत होण्यास मदत होईल. ताक पियाल्याने पचनक्रिया चांगली राहते. हे प्रोबायोटिक्सने समृद्ध आहे, ज्यामुळे शरीराची प्रतिकारशक्ती वाढण्यासही मदत होते. त्याचबरोबर ताकामध्ये जायफळ पूड टाकून प्यायल्यास ज्यांना डोकेदुखी असेल त्यांची डोकेदुखीची समस्या देखील कमी होते. आणि ज्यांना पित्ताचा त्रास होतो त्यांनी देखील ताकामध्ये काळी मिरी टाकून पियावी, त्यामुळे त्यांना लगेचच आराम मिळेल.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.